हॅलो सुनील शुक्ला महेंद्र भानुशाली ना? अरे बोलना भाई काय फोन कट करतोय आपण बोलू ना चर्चा करू ना बोलू बोनो कशाला उत्तर भारतीय आणि मराठी माणसांमध्ये वाद घालायचा प्रयत्न करतोयस हा तुला का तू तु फेमस होण्यासाठी करतोयस पण तुझ्या ह्याच्यामुळे ना उत्तर भारतीय अडचणीमध्ये येत आहे काय होणार हो काय होणार काय होणार नाही तू जबरदस्ती तू हे मनसे पक्ष विलीन कोर्टामध्ये टाकतोय बंद करा काय होणार आहे तुझ्याशी यार तू तु मध्ये इलेक्शन लढला तीनशे मत होते आणि तू उत्तर भारतीयांचा मसिहा सांगतो सर स्वतःला काय करणार आहे कोण काय करणार आहे तू काय करणार आहे काय करणार तू ये समोर समोर भेटू काय करणार बोल अरे तू भेट नंतर सांगतो ना तुला काय करायचंय ते काय करतय आकाशामध्ये थुकणार तुझ्या तोंडावरच पडणार आहे समजलं काय अरे काय करायचं ते बोल मला अरे मी काय म्हणतोय मी तुला सांगतोय मला काय करायचं नाही तू ऐकून घे जेव्हा करायची वेळ आली ना तर करून पण टाकणार तुला काय सांगणार नाही करणार आहे तुला अरे मी तुला काय सांगतोय ते ऐक ना पण हे जे खेळ खेळतोय ना हे जे उत्तर भारतीय लोकांना मराठी माणसांचे जे दुश्मन बनवायचं तू प्रयत्न करतोयस ना लक्षात फेमस करण्यासाठी करतोय तू अरे ऐक ऐक ना मी तुझा बोलणं ऐकलं मी काय म्हणतो तू काय करणार माझा विरुद्ध ते बोलणार अरे मी काय विरुद्ध काय मी तुझ्यासारखा थोडा आहे अरे मी करणार तेव्हा तुला सांगणार पण नाही काय करणार ते बोल अरे ते तू अरे वेळ आली तर तेही करणार अरे मी काय म्हणतोय वेळ आली तर तेही करणार वेळ तर येऊ दे अरे मी काय म्हणतोय तू स्वतः बोलतोय ठार मारणार तू स्वतः बोलतोय मारणार अरे मी काय म्हणतोय जशी वेळ तसं काम होणार तू समजतोयस ना मी तुला काय म्हणतोय पण तू हे जे हिंदू हिंदू करतोय ना ऐक ऐक ना श्रीक साहेब ऐका हो हो ठीक आहे ना तू घे ना कॉन्फरन्स मध्ये कुणाला पण मी काय बोलतोय तुला मी तुला हे सांगतोय तू हे जे करतोय ना राज ठाकरे साहेबांना हिंदू विरोधी दाखवायचं दा दा काम करतोय दा मी पण बोललो की नाही बोल श्रीकांत साहेब श्रीकांत साहेब नमस्कार बोला हो हो मी भानुशाली आहे महेंद्र भानुशाली आहे मी मी काय बोललो साहेब श्रीकांत साहेब ओळख देणार आपली साहेब Okay. आगे। आगे। ना ना। मी डीएन नगर पोलीस स्टेशनवर ओके साहेब आपण ऐकलं ना याच्यात काय बोललोय मी चुकीचं तुम्ही काय सांगा ना साहेब तुम्ही श्रीकांत साहेब तुम्ही डीएन नगर पोलीस स्टेशनच्या आहात मी काय चुकीचं बोललो याला हा स्वतःला हिरो करण्यासाठी हा हिरो स्वतःला हिरो करण्यासाठी अरे हिंदू विरोधी बोलतोय हा बोल अरे सांग ना जरा बोल तुम्ही मला बोल श्रीकांत साहेब मी आपल्याला विटनेस बनवणार आहे ह्या सुप्रीम कोर्टामध्ये आणि याचं नाव आणि नंबर पण टाकणार आहे टाक ना तुमचं स्टेटमेंट पण आलं पाहिजे अरे तू टाक ना बाबा साहेबांना माहिती आहे मी काय बोललोय ते जर साहेब बोलले मी चुकीचा बोललोय तर बॉस पोलीस इज बॉस पोलिसांनी सांगितलं चुकीचं आहे तर चुकीचं आहे पण तू ना कसं आहे स्वतःला फेमस करण्यासाठी ना नको बनूस हिरो हा ऐक जरा बोल तू माफी माफी माग आणि संपला विषय कुणाची माफी तुझी धमकी साहेब नाय समोर कुणी धमकी दिली कुणी धमकी दिली हो श्रीकांत साहेब मी याला धमकी दिली का श्रीकांत साहेब सन्मान्य श्रीकांत साहेब डीएन नगर पोलीस स्टेशन मी त्याला धमकी दिली का तुम्ही मला सांगा तुम्ही ऐकलंय ना सगळे तुम्ही मला या फोन मध्ये सांगा मी त्याला धमकी दिली का माणूस आले ऐक जरा ऐक अरे थांब तू साहेब बोलतायत ना थांब हे थांबरे साहेब बोलतायत ना मध्ये बोलायचं नाही श्रीकांत साहेब श्रीकांत साहेब श्रीकांत साहेब मला सांगा हे जंगूर तू हिंदू विरोधी आहे समजलं काय समजा जेवा, जेव्हा हिंदूंचा प्रश्न येतो ना तेव्हा आम्ही थांबतो ना तुला मान दिला अरे मान बिन नाही तू मान नाही दिलाय तुझा अवकाश पण नाही अरे तुझी कसली अवकाश आहे झिंगूर तीनशे मतं घेऊन आलास आ तू काय स्वतःला शहाणं समजतोस काय तीनशे मत घेऊन आला उत्तर भारतीय मसह झाला तुला फेमस करायचं अरे मी शंभर टक्के आता मी काय म्हणतोय आता मला अशी कुठली इच्छा नव्हती मला फक्त तुला हे समजवायचं होतं की जसं तू, तू परप्रांती ना तसं मी गुजराती आहे ऐक पहिला दुकान अरे ऐक रे तसा मी पण गुजराती आहे तू ऐक जरा मी गुजराती आहे पण मला राज ठाकरे साहेब समजतात समजलं ना ते मराठी माणसांसाठी बोलतात ते हिंदुत्वासाठी बोलतात श्रीकांत इनके विरुद्ध फायर कर करो ना अरे मी काय म्हणतो जा ना